नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती Solapur या ठिकाणचे असलेले बाजारभाव, सुपर कांदा, मोठा कांदा, नवीन लाल कांदा, पांढरा कांदा, उन्हाळा कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याची कांदा पट्टीसुद्धा आपण खरंच भाव गेला का, कांदा पट्टीमध्ये किती कांद्याला काय भाव गेला, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच बघा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करावं सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सर्व बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. स्क्रीन शकता सर्वात अगोदर बघू शकता स्क्रीनवरती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उन्हाळा कांद्यासाठी दोनशे सदुसष्ट ट्रॅक्टरची आवक आहे. पिकअप एकशे त्रेचाळीस आणि एकूण चारशे दहा या ठिकाणी नगांची आवक झालेली आहे ट्रॅक्टर पिकअप धरून. त्यानंतर या ठिकाणी बघू बघू शकता उन्हाळा कांद्यासाठी कांदा बाजारभाव कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त सत्तावनशे दोन आणि सरासरी पंचेचाळीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. गोल्टी कांदा कमीत कमी पंचवीसशे, जास्तीत जास्त त्रेचाळीसशे आणि सरासरी चार हजार रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर बघू शकता सचिन राजशे राजशेखर हिरेमठ कांदा and vegetable commission agent, Sachin Rajshekhar Hiremath कांदा and vegetable agent commission agent बघू शकता श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड Solapur दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे बाजारभाव बघत आहात. दिनांक रोजीचे आजचेच बाजारभाव आहे. तर या ठिकाणी बघू शकता सा बारा कांदा पिशव्याला वजन सातशे एक इतकं भरलं, त्याला चार हजार रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव भेटला आहे. त्यानंतर अठरा कांदा पिशव्यांचे एक हजार एकवीस इतकं वजन भरलेलं आहे, त्याला छत्तीसशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट. कांदा पिशवी आठ चारशे एकतीस वजन एकोणतीसशे रुपयापर्यंतचे बाजारभाव. दोन कांदा पिशव्यांना वजन एकशे दहा पाचशे रुपयापर्यंतचे बाजारभाव. या ठिकाणी पाचशे रुपयापासून ते चार हजार रुपयापर्यंतचे मार्केट या ठिकाणी आज रोजी Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकलं गेलेलं आहे. ही कांद्याची पावती आहे, कांद्याची पट्टी आहे विथ प्रूफ. त्यानंतर या ठिकाणी शकता अठरा सप्टेंबर दोन हजार एक चोवीस अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस श्री जय गणेश बुधवार अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस एकूण आवक एकशे पंचावन्न कांदा गाड्यांची झाली. सुपर गोळा कांदा चौवेचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपयापर्यंत विकला. मोठा कांदा एक्केचाळीसशे ते त्रेचाळीसशे, मिडियम कांदा अडतीसशे ते चार हजार, गोल्टा कांदा तेहतीसशे ते चौतीसशे, गोल्टी कांदा तीन हजार ते बत्तीसशे, चिंगळी कांदा सत्तावीसशे ते एकोणतीसशे, श्रीशैली रप्पा जावळे Solapur चे बाजारभाव आहे. नवीन लाल कांदा तीन हजार ते पंचेचाळीसशे, पांढरा कांदा तीन हजार ते अठ्ठेचाळीसशे रुपयापर्यंत चालू आहे. धन्यवाद, भेटूया.